जुनं ते सोनं, एकदम टफ, ओरिजिनल, कणखर. म्हणजेच आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी असतात ना आपल्या पूर्वजांच्या, विशेष म्हणजे भांडी. पहिल्या काळची भांडी होती ना प्युअर तांबं म्हणजे तांबं, पितळ म्हणजे पितळ, जर्मन म्हणजे जर्मन, त्यामध्ये कोणतीही मिलावट नसते. त्यामुळे ज्या तेव्हा 25, 50, 60 वर्षापूर्वीची पातेलीसुद्धा एकदम व्यवस्थित असतात बरं का. तर तुम्ही म्हणाल की ही दिसतंय चेपकं पातेलं आणि चेपक्या पातेल्यात तू आमटी का करत आहेस? तर हे पातेलं आहे 45 वर्षाच्या पूर्वीचं, म्हणजे आमच्या सासूबाईंच्या काळातलं, 45 किंवा 50 वर्षाच्या सुद्धा असेल, तर त्यांनासुद्धा परफेक्ट माहीत नाही कवापासून आहे आणि दुकानात कवापासून असेल ते सुद्धा माहीत नाही. तर ह्याच पातेल्यामध्ये मी कायम नॉनव्हेज करते आणि ना नॉनव्हेजसुद्धा जबरदस्त होते. तुम्हाला वाटत असेल की ह्या बाजूची डिझाईन आहे ती केलेली असेल, तर तसं काही नाही, ते सांशी धरून धरून ती डिझाईन झाले. तर काय झालं आहे, गणपती झाले, श्रावण झाला आहे आणि घरच्यांची तोंड तर आमच्या बघण्यासारखी झालती. त्यांना पाहिजे होतं नॉनव्हेज, काय तर चमचमीत चरचरीत खायचं होतं. म्हणून विषय आला, एकदम उशीर झालता, संध्याकाळ झालती, नॉनव्हेज आणायला कोण नव्हतं, म्हटलं अंड्याची आमटीच करायची झणझणीत. तर खूप छान व्हिडिओ आहे, शेवट पण नक्की बघा, मजेशीर आहे. तर इथं अभ्यास करायला बसलो तो लाईट गेलती आणि लाईट गेल्यानंतर मुलांना लय अभ्यास करायची हौस असते बरं का. <laughs> तरीसुद्धा सुट्टी देत नव्हतं मी, अभ्यास घेतच होते त्यांचा. तर माझ्या मुलग्याचा खूप दंगा चालू होता. तर हेच तुम्हाला गंमत दाखवायची होती की लाईट नसली की पोरांचा अभ्यास करण्याचा उत्साह भरपूर असतो. आणि तुम्हाला सांगते, हे जुन्या पातेल्यामध्ये आमटी काय मस्तच होते आणि दरवेळेला मी ह्यामध्येच करते. चिकन असू दे, मटन असू दे, अंडी असू दे, जितका होईल तेवढा रस्सा त्यामध्ये करते. थोड्या म्हणजे 2-3 जणांना पुरतो तेवढा. तर ह्यामध्ये अंड्याची आमटी पातळ झार अशी चमचमीत आमटी तयार करण्यासाठी इथं घेतलं आहे 1.5 चमचे जिरे, 2 चमचे तीळ घातला आहे, फुटाणा डाळ घातले आहे, चक्रीफूल घातलं आहे, जे असते ते सुगंध येतो आपल्या आमटीला मस्त असा. कसुरी मेथी घालायची, धणे घालायचे आणि खरपूस असे छान असं भाजून घ्यायचं. मसाला छान भाजला की आपल्या आमटीला खमंग असा वास येतो बरं का. तर असं छान असं भाजून घ्यायचं. फुटाणा डाळ घालायचं कारण म्हणजे आमटीला घटसरपणा येतो. मसाला कमी पडला तरीसुद्धा ती आमटी आहे ती पाण्यासारखी वाटत नाही, एकदम आहे ते घटसर मिळून आल्यासारखी होते. तर मसाला थंड झाला की इथं घेतला आहे मिक्सरच्या जारमध्ये बारीक करण्यासाठी. तर तुम्हाला सांगते, पहिल्या काळी जे खलबत्त्यामध्ये चेचून जी आमटी करत होती ना, ते माणसं फुरकं मारून मारून पेत होती. पण आता कसं चपातीनं टोचून टोचून खायचा धंदा आहे सगळा. तर त्यामध्ये घातलं आहे लसूण घालायचा भरपूर, खोबरं घातलं आहे कट करून, आल्याचा तुकडा घालायचा आणि कोथिंबीर, आणि ह्याची पेस्ट करून घ्यायची. थोडंसं पाणी वापरून ह्याची पेस्ट करायची, म्हणजे आमटी छान घटसर होते आणि मसालासुद्धा छान असा बारीक होतो. अंडी इकडे शिजले आहेत आणि अंडी शिजले की सोलूनसुद्धा घेतले. आणि सोलायचं काम आहे ती माझी मुलगी करते, तुम्हाला माहीतच आहे. पातील आहे चेपकं, दिसायला तुम्हाला चेपकं एक ओबडधोबड वाटत असलं तर हे आहे 50 ते 45 वर्षाच्या अगोदरचं पातेलं.
तर आमच्या सासूबाईंनी तुम्हाला सांगतो, म्हणजे आमच्या सासरे आणि सासूबाई ह्यांनी ना पितळेची भांडी ठेवली आहेत, तांब्याची भांडी ठेवली आहेत. तुम्हाला सांगते, वर्षातून एकदा घासून ते कागदामध्ये ठेवले ना, एकदम वर्षानंतर तुम्ही काढली तर लक्कच दिसणार, सोन्यासारखं प्युअर. म्हणूनच म्हणते, पहिल्याच्या काळी ना जे भांडे असायची, ज्या वस्तू असायची ना, ओरिजिनल प्युअरच बरं का. आणि आता सगळं मिलावटच, सगळ्याच गोष्टीमध्ये मिलावट, माणसामध्ये मिलावट, वस्तूमध्ये मिलावट, जेवणामध्ये मिलावट, डाळीमध्ये मिलावट, व्हेजिटेरियन म्हणजे व्हेज म्हणजे भाज्यामध्ये सुद्धा मिलावट. मग ठीक आहे, असू दे, आता काय करायचं, जेवढं रामायण सांगाल तेवढं कमीच आहे. आपण भरपूर असं तेल घातलं आहे, मसाला घालायचा, मसाला छान असा भाजला की लाल तिखट असं उडवून टाकायचा, त्यामध्ये तिखट झणझणीत खायची आपल्याला सवयच आहे. पाणी घालायचं, हा मसाला थोड्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा, तरी येते बघा शिजल्या शिजल्या. तर अंड्याची आमटी आणि चपातीचं कॉम्बिनेशन भारी असतं बरं का. तर म्हणतात की अंड्याच्या आमटीने भाकरी, पण चपातीने अंड्याच्या आमटी ना खूपच छान लागते, म्हणजे वेगळंच चव लागते. तर भाकरी आणि मटण असं कसं गणित आहे ना तसंच. तर चपातीने अंड्याची आमटी छान लागते किंवा भातावर खाल्लं थोडं चालतं. मसाला छान शिजवून द्यायचा, तरी येऊन द्यायची मसाल्याला, नंतर गरम गरम पाणी त्यामध्ये घालायचं. शक्यतो असे जे आमटे करतो ना त्याला गार पाणी वापरण्याचं टाळायचं, नाहीतर गार पाणी घातलं की अक्षरशः त्या आमटीला जीव गेल्यासारखं होतं. तर काही लोकांच्या हाताला चव असते, चालतंय, घातलं तरी चालतं. मीठ घालायचं चवीपुरतं आणि लई आपल्याला चवीचं खाऊ वाटलं की त्यामध्ये घालायचा अंडा करी मसाला. तर्री आलेली अंड्याची आमटी तयार झाली. उकळी मारले की, उकळी मारायला लागली की त्यामध्ये एक एक करून अंडं चोडायचं. मस्त अशी तर्री आलेली अंड्याची आमटी झणझणीत अशी चपाती घ्यायची मऊशार, कांदा घ्यायचा, लिंबू घ्यायचा आणि चर दिशेने त्या आमटीत पिळून ताव मारून द्यायचा. पातेलं जुनं, त्यामध्ये तर्री आलेली आमटी आणि त्या घालायची कोथिंबीर अशी हिरवीगार. तर तुम्हाला सुद्धा अंड्याची आमटी खायला आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ती ही रेसिपी, आणि आपलं जुनं ते सोनं असतं का नाही ते सुद्धा सांगा. आणि हे बघा असं शायनिंग मारायची हो, अशी आमटी केली की नाही घरात नवीन काय तर, आणि असलं काय तर केलं की घरातली पुरुष मंडळी खुश असतात बरं का. नॉनव्हेज म्हणलं की पुरुष का खुश असतात अजूनसुद्धा कळलं नाही. तर हे असं ढवळाढवळी करायचं एकदम स्लो मोशनमध्ये. तर इथं तर्री पण छान आल्या, कोथिंबीर पण काय छान दिसत आहे. श्रावण संपला आहे, गणपती झाले आहेत, कितीही देवधर्म केलं की आपलं मन मात्र नॉनव्हेजकडंच पळतं बरं का. मनाला तर काय आपण ताबा देऊ शकत नाही, कसंही आपण किती भक्ती केली, किती पूजा अर्चना केली तर हे तर काय आपण चुकू शकत नाही किंवा ह्याचा मनाचा ताबा तर अजिबात ठेवू शकत नाही. हे तर आपल्याला लागतंच नॉनव्हेजवाल्यांना.
आता मेलेले उठू शकतात ह्यासाठी. तर हे आपली मस्त अशी अंड्याची आमटी तयार झाली, उकळी मारताय छान अशी. तर ही रेसिपी बघायला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि खाऊन बघतं म्हणायचं सोनाली ताई एकदम भारीच कडक ग. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही सुद्धा अंड्याची आमटी तयार करा. आणि ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरायचं नाही. गॅस बंद करायचा, गरमागरम चपातीत मोडायची आणि लिंबू घ्यायचा, कांदा घ्यायचा आणि हे रस्सा आहे त्या.